भारत जोडो न्याय यात्रेच्या दरम्यान Congress चे नेते Rahul Gandhi यांनी सन्माननीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर जे बेसलेस आरोप केले आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आजची ही वार्ताहर परिषद आम्ही बोलवली आहे. आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील व देशातील जनसामान्य लोकांमध्ये असलेला जो रोष आहे Rahul Gandhi बद्दल तो प्रतीत करण्यासाठी आम्ही भाजपाचे सर्व नेते कार्यकर्ते इथे आपल्यासमोर उपस्थित आहोत. सन्मान्य मोदीजींची ओबीसी असल्याची ओळख ही सर्व ज्ञात असताना कुठंतरी Rahul Gandhi ंनी चुकीचं वक्तव्य केलं. ज्या Rahul Gandhi ंच्या वडिलांनी विरोधी पक्षनेते लोकसभेमध्ये असताना पूर्ण ताकदीने मंडळ कमिशनचा विरोध केला VP Singh सरकारच्या ह्याच्यात, याच Rahul Gandhi ंच्या आजींनी इंदिरा गांधींनी जर त्यांनी ठरवलं असतं तर 1980 मध्येच मंडळ कमिशन लागू त्यांना करता आलं असतं, त्यांनी देखील तो केला नाही. या Rahul Gandhi ंच्या आजोबांनी पंडित नेहरूंनी 1965 मध्येच काका कालेलकर आयोग जर लागू केला असता तर या देशाच्या 4-4 ओबीसींच्या पिढ्या बर्बाद नसत्या झाल्या. तो ओबीसींच्या विरोधात असलेला गांधी नेहरू परिवार Rahul Gandhi च्या मुखातून परत एकदा ओबीसींचा विरोध त्या निमित्ताने समोर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. Rahul Gandhi ंचा आम्ही पूर्णपणे इथे निंदन करतो. भारत न्याय यात्रेला कुठंही लोकांकडून ट्रॅक्शन मिळत नाही आहे, म्हणून चुकीचे वक्तव्य करून त्यांनी स्वतःकडे आकर्षण ओढून घेण्याचा केविलवाणा परत एकदा प्रयत्न केला. शेगावमध्ये भारत जोडो यात्रा असताना वीर सावरकरांवर त्यांनी अशाच प्रकारचे चुकीचे आरोप केले होते. नैराश्यग्रस्त असलेले Rahul Gandhi हे ओबीसी विरोधक आहेत. मी देखील त्यानिमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो, त्यांना माफी मागावी अशी मागणी केल्या असल्यामुळे मला Congress पक्षातून काढून टाकण्यात जून महिन्यामध्ये आलं होतं. अशा या Rahul Gandhi ंचा तीव्रपणे विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हा ठिकाणी उद्याच्या दिवशी 10 वाजता मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करणार आहे. Nagpur आत हे आंदोलन संविधान चौकामध्ये सकाळी 10 वाजता राज्याचे प्रांताध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या उपस्थितीत होतो आहे. ही वार्ताहर परिषदेमध्ये स्वतः बावनकुळे साहेब येणार होते, पण ते आपल्या व्यस्त कार्यक्रमामध्ये येऊ शकले नाही. उद्याच्या आंदोलनामध्ये Nagpur येथे सन्माननीय बावनकुळे साहेब नक्कीच हजर राहणार आहे आणि ओबीसी मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने परवाच्या दिवशी तालुक्याच्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन परत एकदा तालुक्याच्या ठिकाणी देखील नेण्यात येईल. कृष्ण Rahul Gandhi ने जो वक्तव्य सम्माननीय देश के लाडले प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी जी के बारे में दिया है, वह ओबीसी नहीं होने का बेसलेस फैक्टलेस जो दावा किया है, उसका सभी हम भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता निंदन करते हैं. Rahul Gandhi ये ओबीसी विरोधी है. Rahul Gandhi के पिताजी राजीव गांधी ने विरोधी पक्ष के नेता के तौर पे पुरजोर तरीके से मंडल कमीशन का विरोध किया था. Rahul Gandhi की दादी इंदिरा गांधी ने मंडल कमीशन लागू करने से साफ इनकार उन्होंने 80 से लेके 84 तक किया हुआ आपने सबको मालूम है. और Rahul Gandhi के नाना पंडित नेहरू ने कालेलकर आयोग अगर 1960 दशक में किया रहता तो इस देश के 4 ओबीसी की पीढ़ी बर्बाद नहीं होती. ओबीसी के खिलाफ में नेहरू व गांधी परिवार सदैव रहा है. Rahul Gandhi ओबीसी है और मोदी जी का यह अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, यह पुरजोर तरीके से हम कल अपने आंदोलन में शरीक होके बताएंगे. और महाराष्ट्र के हर जिला स्तर पर भाजपा का कार्यकर्ता आंदोलन छेड़ेगा और परसों तालुका के लेवल तक ये आंदोलन को लेके हम जाएंगे.
विधानसभा क्षेत्र, शहरातील विधानसभा.
शहर में भी जो विधानसभा निहाय इस आंदोलन को परसों हम करेंगे.
सर, ये आंदोलन कर रहे भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता.
नहीं, बहुत बड़े पैमाने पे नाराजी इस वक्तव्य के बाद में हमने समाज में पाई. हर समाज में, खास करके ओबीसी समाज में Rahul Gandhi के प्रति जो हमने रोष देखा, उसको प्रतीत करने के लिए कल हम हर जिले के ठिकान पर आंदोलन करेंगे. हम तो चाहेंगे कि सभी ओबीसी समाज के बांधव, जन सामान्य लोग इस आंदोलन में बड़ी जोर शोर से सहभागी हो.
आता सध्याचे वातावरण आहे महाराष्ट्रामध्ये.
किती योग्य वाटतंय? कुठेतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय.
नाही बघा, Rahul Gandhi ना हीच सवय त्यानिमित्ताने प्रत्येक वेळेस लागली आहे. त्यांची खासदारकी एकदा गेली देखील ह्याच कारणामुळे आहे, पण ओबीसींचा विरोध म्हणून ते मोदीजींच्या नावाने कुठंतरी सातत्याने अशा प्रकारचे वक्तव्य करतात. महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा हा नक्कीच चांगला राहील आणि फक्त ओबीसी समाजातच नाही, मोठ्या प्रमाणामध्ये जनसामान्यांमध्ये, मग ते ओबीसी असो, ओपन असो, SC असो, ST असो, यामध्ये ह्या Rahul Gandhi बद्दल मोठ्या प्रमाणात रोष आहे. कालच पार्लमेंटमध्ये देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजींनी पंडित जवाहरलाल नेहरू हे कसे आरक्षण विरोधी होते या संदर्भामध्ये तपशिलामध्ये त्यांनी आपलं म्हणणं मांडलं आणि डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये सभेमध्ये असल्यामुळेच आरक्षण या देशाला मिळालं, मग ते SCचं असो, STचं असो किंवा OBCचं असो. पण Rahul Gandhi चे नानाजी पंडित जवाहरलाल नेहरू हे त्या काळापासून OBC विरोधी होते. त्याच्यानंतर इंदिरा गांधी OBC विरोधी होत्या, राजीव गांधी हे OBC विरोधी होते. त्याचाच प्रतीत Rahul Gandhi च्या माध्यमातून आपल्याला सातत्यानं दिसतं. मोदी जी का यह अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान हे म्हणत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उद्या रस्त्यावर उतरलेले आपण पाहाल. आम्ही अतिशय संयमशीलरित्या संविधानाने आंदोलनाच्या माध्यमातून आपलं म्हणणं मांडण्याचं न्याय हक्क प्रत्येक नागरिकाला दिलाय. कुठेही न्यायव्यवस्थेला इतकुशीही बाधा न लागू देता शांतपणे संयमाने आम्ही हे आंदोलन प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात करू.
आपने बोला है कि शांति से Rahul Gandhi कुछ भी बोलते रहते हैं, इसको आप लोग नजरअंदाज नहीं कर सकते?
नहीं, Rahul Gandhi ये अपरिपक्व नेता है.
तो उसको नजरअंदाज कीजिए ना उसको.
नहीं, अपरिपक्व नेता होने के बावजूद वो बाज नहीं आ रहे. सम्माननीय हमारे देश के लाडले प्रधानमंत्री नरेंद्र जी मोदी के बारे में अगर कोई भी गलत बयानबाजी करेगा तो पक्ष के कार्यकर्ता में जो नाराजी होती है वो प्रतीत करने के लिए आंदोलन का तरीका हम अपनाते हैं. कल भी यही आप देखेंगे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.